श्री राम समर्थ. समर्थांनी एक सुंदर असा बोध आपल्यासाठी प्राप्त करून दिलेला आहे. आनंद हा असा सुगंध आहे जो दुसऱ्यावर शिंपित असताना स्वतःवरही शिंपला जातो. कारण बघा, समर्थ उत्तम प्रकारे भाग देतात, आपल्याला फक्त श्रवण करणं गरजेचं आहे. जेव्हा तुम्ही इतरांना आनंद देता तेव्हा तो आनंद तुम्हालाही परत मिळत असतो. सुगंध स्वतःवरही बघा प्रत्यक्षपणे येत असतो की नाही. जसं चंदनाचं उदाहरण, चंदन दुसऱ्यांच्या कपाळावर लावल्यास ज्या हातांनी आपण लावलेलं आहे त्या हातांना शेवटी सुगंध प्राप्त होत असतो. आपण आपल्या जीवनामध्ये, आपल्या आयुष्यामध्ये आपल्या स्वार्थासाठी आपण स्वतःचं जीवन कसं आनंदित राहील, कसं समाधानी राहील हेच पाहत असतो. आपण एवढंच विचार करतो ना, माझ्या आयुष्यात फक्त सुखाचे दिवस येऊ दे, माझ्या आयुष्यात फक्त आनंदाचे दिवस आपल्याला पाहायला मिळू दे, बाकीचं तेल लावत गेलं, एवढंच आपण फक्त विचार करत असतो. परंतु जर विचार केला ना तर आनंद हा द्विगुणित झाला पाहिजे. दुसऱ्यांच्या आयुष्यामध्ये सुद्धा प्रत्यक्षात आनंदाचे दिवस कसे पाहायला मिळतील हे पाहता आलं पाहिजे, याचा अनुभव घेता आला पाहिजे. दुसऱ्यांच्या जीवनात, दुसऱ्यांच्या आयुष्यात जर आनंदाचे दिवस पाहायला मिळत असतील तर आपल्या पोटामध्ये इतका मोठा गोळा येतो ना की असं वाटतं की अरे बापरे, देव त्यांच्याकडेच लक्ष देत आहे, आपल्याकडे देव पाहत नाही. हा भाग कर्माचा आहे. समर्थ म्हणाले, जसे आपण कर्म करू तसं त्याचं फळ मिळणार आहे. विचार जर केला, आनंद हा बघा मागून मिळत नाही, तर प्रत्यक्ष त्यासाठी कष्ट करावे लागतात. आनंद ही एक संसर्गजन्य भावना आहे. इतरांना आनंदित केल्याने, त्यांना मदत केल्याने किंवा त्यांच्या चेहऱ्यावर हसू आणल्याने आपल्यालाही आनंद मिळत असतो. आता विचार करा, आपल्या घरामध्ये काही खायला नाहीये बघा, आपण मेहनत केली, परंतु मेहनत करताना आपल्याला पैसे कमी पडतात. जिथे जायचंय, आपली एक हौस असते ना की बाबा मला त्या हॉटेलमध्ये जायचं आहे, तिथे मला अनेक पदार्थ ते खायचे आहेत, माझी इच्छा आहे, परंतु मला मनासारखं जीवन जगता येत नाही. म्हणजे जिथे आपल्याला बघा जायचं आहे तिथे पैसे जास्त लागतात, मग त्या पैशामुळे आपले काय होते, हाऊस फिटते ना तिथे, की बाबा आपल्याला तिथे जाता येणार नाही आहे, तिथे आपला भाग नाही आहे. मग आपण विचार करतो अरे आपले कुठेतरी कमीपणा जाणवतो की नाही. परंतु आनंद कशामध्ये आहे? एखादा मुलगा बघा आपल्याला रस्त्यामध्ये पाहायला मिळत असतो, आपण कम्पेअर करत असतो, तुलना करत असतो. आपल्यापेक्षा जर कोणी सुटाबुटामध्ये कोटबीट घालून जर समोर येत आहे तर आपण काय विचार करतो, अरे देवा मला ह्याच्यासारखे सुखाचे दिवस, सुखाचा आनंद कसा येईल हे मला माझ्या जीवनामध्ये येऊ दे. परंतु ज्यावेळी एखादा मुलगा किंवा एखादी मुलगी बघा प्रत्यक्षपणे त्याच्या पायामध्ये चपलासुद्धा नसतात, तेव्हा आपण काय विचार करतो? मग हा सुद्धा विचार आपण केला पाहिजे, कारण त्यांच्या पायामध्ये सुद्धा चप्पल नाही आणि आपल्या पायामध्ये चप्पल तरी आहे. आनंद ज्या गोष्टीमध्ये प्रत्यक्षपणे जेवढं आपल्यामध्ये आहे त्यामध्ये आपण स्वीकार केला पाहिजे आणि त्यामध्येच आपण गोड मानला पाहिजे. आहे ते तुके देवाचे ना, जेवढं आहे त्यामध्ये आपण जर समाधान मानलं ना तर जीवनात तुझ्यासारखं सुखी कोणीच नाहीये. परंतु आपली हाव असते, मला एवढं मिळालंच पाहिजे, मला लोकांपेक्षा जास्त मिळायला पाहिजे, ही आपली हाव आहे. परंतु चेहऱ्यावर हसू केव्हा? जर एखादा मुलगा एखादा मुलगी बघा प्रत्यक्ष उपाशी आहे, त्याला काहीच खायला मिळालं नाहीये, त्याला जर प्रत्यक्षपणे आपण मदत केली, बघा त्याच्या चेहऱ्यावर किती हास्य, आनंद किती पाहायला मिळत असतं. विचार करा, बरोबर की नाही? मग तसंच आहे, आपल्या जर आपण कुठे प्रवासाला निघालो, आपण अत्तरची बॉटल असते बघा, सेंटची बॉटल असते, आपण आपल्या कपड्यांना लावतो, बॉडी स्प्रे असेल तर बॉडी स्प्रेला मारतो. फक्त आपल्यालाच वास येतो का हो? नाही. आपण ट्रेनमध्ये प्रवास करताना बघा उत्तम प्रकारे आपल्यामुळे दुसऱ्यांना सुद्धा सुगंध मिळत असतो. दुसऱ्यांनी कोणी सेंट मारला असेल तर बघा प्रत्यक्ष अरे उत्तम प्रकारे प्रवास, बरोबर की नाही? का जाणवतो? रस्त्यातून जाताना अनेक दुर्गंध सुद्धा येत असतात, सुगंध सुद्धा येत असतात. दुर्गंध आला की लगेच आपला हात नाकावर जातो की नाही? सुगंध आल्यावर आपला हात नाकावर जाईल का? नाहीये. मग तसंच आहे, आहे ते तुके देवाच. आपल्याला जीवनाची गोडी चाखता यायला हवी, परंतु कशी आणि केव्हा? समर्थ म्हणाले उत्तम प्रकारे भाग दिलेला आहे. एका गावात एक आनंदी आणि समाधानी माणूस राहत होता.
त्याच्या घरी नेहमी लोकांची गर्दी असायची, कारण गावातली जी जी लोक, जो कोणी व्यक्ती त्याच्या घरामध्ये यायचा तो कधी रिकाम्या हाताने जात नसे. प्रत्येकाला ती व्यक्ती मदत करायची आणि त्याच्या चेहऱ्यावर सदैव स्मित हास्य असायचं. कधी चेहरा बघा प्रत्यक्षपणे रागीट नसायचा, कधीही मत्सर नाही, क्रोध नाही. गावातल्या काही लोकांना त्याच्या या आनंदाचा हेवा वाटायचा. एकदा एका व्यक्तीने विचारलं, तू इतका आनंदी कसा राहतोस रे? आम्ही तुझ्याकडे बघतो पण आम्हाला कधीच असा आनंद मिळत नाही. त्यावर तो माणूस हसला आणि म्हणाला, जसा सुगंध दुसऱ्यांवर शिंपडताना तो स्वतःवरही येतो, त्याचप्रमाणे मी नेहमी दुसऱ्यांच्या चेहऱ्यावर आनंद देण्याचा प्रयत्न करतो आणि तो आनंद मलाही परत मिळतो. मी इतरांना मदत करतो, त्यांचं दुःख हलकं करतो आणि त्यांच्यासाठी आनंदाचा क्षण म्हणून निर्माण करत असतो. याने मला समाधान आणि आनंद मिळत राहतो, जो इतरांपर्यंत पोहोचतो. त्यावर तो माणूस म्हणाला, तू हे कसे काय करतोस? तो आनंदी माणूस म्हणाला, तो आनंद दुसऱ्यांना वाटताना, त्यांना मदत करताना, त्यांच्यासोबत आनंद शेअर करताना माझ्यापर्यंत पोहोचतो. जेव्हा मी कोणाच्या चेहऱ्यावर हसू पाहतो ना, तेव्हा मला स्वतःलाही खूप आनंद होतो. त्यामुळे दुसऱ्यांचा आनंद हा माझाही आनंद बनत असतो. इतरांना आनंद दिल्याने आपल्यातला आनंद वाढत असतो आणि आपण जे देतो ना तेच आपल्याला परत मिळते. म्हणून आनंदी राहण्यासाठी इतरांना आनंदित करणं हा सर्वोत्तम मार्ग आहे. आता विचार जर केला, ज्याप्रमाणे आनंद कशामध्ये, आता आपल्या आजूबाजूला बघा शेजारी लोक राहत असतात. जर कोणी एखादी वाटी घेऊन आलं, एखादी बघा प्रत्यक्ष भाजीची वाटी असेल किंवा एखादा पदार्थ नवीन केला असेल तर आपल्या घरी येते की नाही? नक्कीच आपल्याला आनंद होत असतो की बाबा शेजारच्यांनी दिलेला आहे, आपण खाऊया. परंतु त्यांना जर आपण वाटी रिकामी दिली, ते काय बोलते, अरे आपण एवढं बनवून दिलं पण त्यांनी रिकामी वाटी दिली. त्यांना जर आपण काहीतरी नवीन पदार्थ बनवून दिला तर त्यांना सुद्धा आनंद होईल की नाही? म्हणजे भाग काय दिलेला आहे समर्थांनी, प्रत्यक्षात आनंद कशामध्ये आहे?
जो प्रत्येकाला मदत करत असतो. कोणाच्या चेहऱ्यावर हसणं आहे या जगामध्ये? प्रत्यक्षात कलियुगामध्ये आता हसणंच बंद झालेलं आहे. प्रत्येकजण टेन्शनमध्ये आहे, विचारांमध्ये, चिंतेमध्ये आहे. आनंदी ही गोष्ट आता आयुष्यामध्ये राहिलीच नाही आहे. पूर्वीच्या काळी बघा, उत्तम प्रकारे लोक असायचे, जेवढं आहे त्यामध्ये समाधानी असायचे. परंतु आता असूनसुद्धा पैसे कितीही जरी असले तरी समाधानी नाही आहे. करोडो रुपये पडलेले आहेत बँकेत, संपत्ती आहे. शेवटी आपली परिस्थिती अशी आलेली आहे की संपूर्ण पैसा आपला आजारपणामध्ये गेलेला आहे. संपूर्ण पैसा, संपूर्ण बघा आपला आनंद हिरावून बसलेला आहे. मग शेवटी समर्थ म्हणाले, होणार ते होई नका, जाणार ते जाई नका, तुटली मनातील आशंका जन्म मृत्यूची. जय जय रघुवीर समर्थ.